राजकारण हे पुरुषप्रधान क्षेत्र मानलं जातं, पण या चाकोरीला छेद देत सामान्य घरातून आलेली एक तरुणी आज समाजासाठी आशेचा किरण ठरली आहे. संस्कारातून तयार झालेली, तत्वांशी बांधलेली आणि आपल्या कामातून स्वतःची ओळख निर्माण केलेल्या नेत्या म्हणजे कुमारी भावना ज्योती नंदकिशोर दाशेटवार. नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथे कुमारी भावना दाशेटवार यांचा जन्म 4 जून रोजी झाला. आपल्या कुटुंबातील संस्कार आणि सामाजिक जाण यांची प्रेरणा त्यांनी लहानपणापासून घेतली. शिक्षणात त्यांची विशेष रुची होती. प्राथमिक शिक्षण देगलूर येथील नगर परिषदेच्या शाळेत तर माध्यमिक शिक्षण साधना हायस्कूल येथे घेतलं. महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी नांदेड, मुंबई आणि पुणे गाठलं. नांदेडच्या यशवंत कॉलेजमध्ये 11वी 12वी पूर्ण केले. पुढे मुंबईच्या SNDT विद्यापीठातून ज्वेलरी डिझायनिंगचं शिक्षण घेतलं आणि MBA international business management यांचं शिक्षण पुण्याच्या MIT कॉलेजमधून घेतलं. नंतरच्या काळात डायमंड ग्रेडर म्हणून मल्टीनॅशनल कंपनीत रुजू झाले, पण कामात मन रमत नव्हतं. गावाकडची ओढ, समाजकारणाची आवड स्वस्थ बसू देत नव्हती. म्हणून शेवटी घरच्यांना परवानगीने शेवटी देगलूरला आल्या. घरच्यांनी सुद्धा कुमारी भावना दाशेटवार यांच्या निर्णयाचं स्वागत केलं. मुळात दाशेटवार घराणं समाजसेवेसाठी वाहून घेतलेलं. आजोबा मनोहरराव दाशेटवार यांनी समर्थ वाचनालय, रुग्णसेवा मंडळाच्या उभारणीत त्यांची महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत आणि विविध सामाजिक कार्यात हातभार त्यांनी लावला. तर वडील नंदकिशोर दाशेटवार हे देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष. त्यांनीच तर कुमारी भावनाला समाजकारणासाठी प्रेरित केलं. क्षेत्रात उच्च शिक्षण घेतले. हिंदू धर्मातील विविध सण, वार, उत्सवात भावना दाशेटवार हिरिरीने सहभागी होत असतात. बतकम्मा, महालक्ष्मी, गणपती महोत्सव, दुर्गा महोत्सव यातून संस्काराची शिदोरी अनेकांना देत असतात. रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण, आरोग्य शिबिरे, तिरंगा रॅली, शैक्षणिक साहित्य वाटप अशा विविध उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. भाजपा युवा मोर्चाच्या महिला कार्यकर्त्या म्हणून चांगलीच ओळख निर्माण केली आहे. पक्षाच्या कार्यपद्धतीत आणि विचारधारेत त्यांचा दृढ विश्वास आहे. देगलूर बिलोली मतदारसंघात त्यांनी 1000 डिजिटल सदस्यांची नोंद करणाऱ्या एकमेव महिला नेत्या आहेत. त्यांच्या या कार्याबद्दल भाजपा महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी भावनाताईच्या कार्याचं पत्र पाठवून कौतुक केलं. तसेच भाजपाचे राज्य कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी त्यांना प्रेरणादायी आणि कौतुकपर पत्र देऊन गौरविले. कुमारी भावनाताई दाशेटवार यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या वयोमर्यादा शिथिल करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. या संदर्भात त्यांनी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्याकडे खास विनंती केली.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या वयोमर्यादा शिथिल करण्यात आली. एक युवा नेत्या म्हणून ही बाब अत्यंत प्रेरणादायी ठरते. देगलूर धर्माबाद बससेवा सुरू होण्यासाठी त्यांनी आमदार जितेश अंतापूरकर यांच्याकडे मागणी केली. सर्वसामान्य जनतेच्या प्रवासाची होणारी गैरसोय टाळण्यासाठी भावनाताईंना यश मिळाले. देगलूर धर्माबाद बस सेवा सुरू झाली. अवघ्या काही वर्षातच भावनाताई दाशेटवार ह्या सर्वसामान्य जनतेच्या गळ्यातलं ताईत बनल्या. कोणत्याही सामाजिक उपक्रमात ताई आवर्जून उपस्थित असतात. गरज पडेल तिथे जनसेवेसाठी तत्पर असतात. श्रद्धा आणि समाजकार्य यांचा सुंदर संगम त्यांच्या कार्यातून दिसून येतो. कुमारी भावनाताई दाशेटवार यांचं व्यक्तिमत्व हे संयम, संघर्ष आणि समर्पण याचं जिवंत उदाहरण आहे. शहराबरोबरच ग्रामीण भागात महिलांसाठी काम करावं अशी त्यांची इच्छा आहे. भावनाताई म्हणतात, सामाजिक बांधिलकी हीच खरी ओळख आणि परिवर्तन हेच खरे नेतृत्व. कुमारी भावनाताई दाशेटवार यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून कर्करोग जनजागृती व मोफत निदान शिबिराचं आयोजन केलं. त्याचबरोबर स्वच्छता आणि होमगार्ड महिला कर्मचारी यांना साडी देऊन गौरवण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना काठी वाटप करून आधार देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ताई वाढदिवसानिमित्त करीत आहेत. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून शिक्षणाची प्रेरणा देत आहेत. कुमारी भावनाताई ज्योती नंदकिशोर दाशेटवार यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक, सामाजिक, राजकीय सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. विधानसभा सदस्य सुधीरजी मुनगंटीवार यांनीही शुभेच्छापत्र पाठवून ताईंना शुभेच्छा दिल्या आहेत. समाजसेवेचे व्रत घेणाऱ्या भावना ताईला सदैव समाजसेवा करण्याची प्रेरणा मिळो हीच सदिच्छा. धन्यवाद.